मी आहे Bajirao Deshmukh. सकाळचे 5 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि पळसदेवरून पालखी आता पंढरपूर स्टेशन थोड्याच वेळात प्रस्थान करणार आहे. आजचा मुक्काम पळसदेवला होता. आता काही आंघोळीला गेले आहेत आणि मी देवपूजा करीत आहे. माझी गणपती देवपूजा चाललेली आहे. माऊली माऊली जय हरी माऊली. बघा, पादुकाची पूजा झाली, आता याची पूजा करीत आहे आणि माझी पूजा चाललेली आहे. जय हरी माऊली. आणि सकाळची देवपूजा चाललेली आहे गणपतीची. ओम गण गणपते नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपते नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपते नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपते नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपते नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सदा सदा सर्वदा. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. विसरू अनंता गुणवंता, मागणे देव पती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. या संताची हेच देई, तुझे न मागे देवा, का म्हणजे आता उदाटी संताची या पायी. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आणि मी आहे Bajirao Deshmukh. आणि आता गणपती पूजा झाली आहे, थोड्या वेळात आरती होणार आहे. आणि आमचे बाकीचे आंघोळ करून येत आहेत माऊली. आणि सकाळचे 5 वाजून 15 मिनटं झाले आहेत आणि देवपूजा सगळी संपूर्ण झालेली आहे. आणि आता आम्ही पालखीमध्ये पादुका ठेवणार आहेत. जय हरी माऊली. कुठे गेला?
ए माऊली, चल पंढरपूर, तुम्ही आम्हाला वाट डावली.